आप देख रहे हैं MH26 news Trinetra.
या बाजारला फिरवा थोडं.
घरी या म्हणजे
मला बी घ्या त्याच्यामध्ये. एकदा तर दिसावं आपलं. घ्या. आपलं सोय नाही, सोय नाही, घ्या. सर, थोडं पुढे या.
धमाका सेल, धमाका सेल, धमाका सेल. आओ जी, देख लो भाभी जी, देख लो. हर माल, हर आइटम केवल 10 रुपए व 20 रुपए में दिया जा रहा है.
न्यूज, न्यूज आहे, न्यूज.
क्लचर ले जाओ 10.
जिल्हा नांदेड या ठिकाणी श्री गुरु नारायण महाराज मठ संस्थान अखंड हरिनाम सप्ताह व भव्य कुस्ती सामना आयोजन करण्यात आलं होतं. आणि या कुस्ती सामन्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आणि वेगवेगळ्या राज्यातून पैलवानांनी येऊन आपण या ठिकाणी आपल्या कुस्तीची कला दाखवून सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी आपली कुस्ती दाखवून सर्वांचं मन जिंकलेले आहेत. आणि सर्व पैलवानांचं आणि प्रेक्षकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. आपण सर्वांनी येऊन या यात्रेची शोभा वाढवलात आणि लोणी गावच्या भव्य दिव्य कुस्तीचा आपण सर्वांनी लाभ घेतलात, त्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
शेवटचे कुस्तीचे पैलवान ठरवून पटकन इकडे या 1 मिनिटात, नाही तर आता हे आता चालू.